Jalna Lok Sabha मतदारसंघामध्ये अखेर 28 वर्षानंतर भारतीय जनता पक्षाची मक्तेदारी मोडीत काढत रावसाहेब दानवेंचा गड काबीज करण्यात काँग्रेसच्या डॉक्टर कल्याण काळे यांना मोठं यश मिळाल्यानं jalana loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश आणि उत्साह संचारल्याचं दिसत आहे. डॉक्टर काळे यांच्या विजयाचे मतदारसंघात ठिकठिकाणी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. डॉक्टर कल्याण काळेंसारखा विरोधक, मराठा आरक्षणाचा तापलेला मुद्दा, वंचितची भूमिका या सगळ्याचा फायदा उचलत काँग्रेसचे काळे यांनी 2009 मध्ये हुकलेला विजय 2024 मध्ये साकारल्याचं बोललं जात आहे. रावसाहेब दानवेंना पराभूत करणारे काँग्रेसचे डॉक्टर कल्याण काळे नेमके कोण आहेत, सविस्तर जाणून घेऊयात. काँग्रेसचे माजी आमदार डॉक्टर कल्याण काळे हे सध्या छत्रपती संभाजीनगरचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहेत. गेल्या 20-25 वर्षापासून ते राजकारणात आहेत. राजकारणाचं बाळकडू घरातूनच मिळाल्यामुळं त्यांनी ही परंपरा पुढे कायम ठेवली. सहकार क्षेत्रातून काळे राजकारणात आले. पुढे आपल्या कार्यक्षमतेवर त्यांनी काँग्रेसमध्ये विविध पदे भूषवली. फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून 2 वेळा ते आमदार झाले. भाजपचे ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांचा पराभव करून त्यांनी मोठा विजय मिळवला होता. फुलंब्री विधानसभा मतदारसंघ jalana loksabha मतदारसंघाशी जोडला असल्यानं आणि जातीय समीकरणं लक्षात घेता काँग्रेस नेतृत्वानं काळे यांना jalana loksabha मतदारसंघातून 2009 मध्ये उमेदवारी दिली. काळे यांच्या उमेदवारीमुळे भाजपच्या raosaheb danve यांना चांगलाच घाम फुटला होता. काळे यांनी तब्बल 3,42,000 मतं मिळवत भाजपला जोरदार टक्कर दिली, पण त्यांचा अवघ्या 8,500 मतांनी तेव्हा पराभव झाला होता. पण कडवी झुंज दिल्यामुळं कल्याण काळे यांची तेव्हा राज्यभरात चर्चा झाली होती. दिवंगत लोकनेते विलासराव देशमुख यांचे विश्वासू सहकारी म्हणून डॉक्टर कल्याण काळे यांची ओळख आहे. शहरात विलासराव आले की आवर्जून काळे यांच्या घरी जेवायला जात असत. राजकारणात काळे यांना विलासराव यांनीच अनेक संधी दिल्या. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, बाळासाहेब थोरात यांचाही प्रभाव काळे यांच्यावर आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत कल्याण काळे यांचा फुलंब्री मतदारसंघातून भाजपाच्या हरिभाऊ बागडे यांनी पराभव केला. सध्या काळे काँग्रेसचे छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर कल्याण वैजनाथराव काळे यांची जन्मतारीख ही 19 जुलै 1963 आहे. त्यांचं शिक्षण BHMS झालेलं असून कल्याण काळे हे छत्रपती संभाजीनगर शहराजवळ असलेल्या पिसादेवी येथील रहिवासी आहेत. डॉक्टर कल्याण काळे यांचे वडील वैजनाथराव काळे हे राजकारणात सक्रिय होते. त्यांच्यापासूनच त्यांचा राजकीय वारसा मिळाला. कल्याण काळे यांचे बंधू जगन्नाथ काळे हेही राजकीय क्षेत्रात कार्यरत असून प्रेरणा नागरी सहकारी बँकेचे ते अध्यक्ष आहेत. सेडसच्या राज्यव्यापी संघटनेवरही ते काम करतात. दुसरे बंधू भाऊसाहेब काळे हे व्यावसायिक आहेत. पत्नी रेखाताई काळे या गृहिणी आहेत. बहीण विजया भास्कर मुसंडे या प्राध्यापिका आहेत. काळे यांना 3 अपत्य आहेत. 2 मुलींपैकी पल्लवी ही पदवीधर असून विवाहित आहे. दुसरी मुलगी तेजस्विनी काळे ही डॉक्टर असून विवाहित आहे. मुलगा शिवम हा सध्या मुंबईत उच्च शिक्षण घेत आहे. डॉक्टर कल्याण काळे यांनी सुरुवातीला देवगिरी सहकारी बँकेच्या संचालक पदाची निवडणूक लढवून जिंकली.
त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील पंचायत समितीच्या उपसभापती ते निवडून आले. 2004मध्ये फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून त्यांनी पहिल्यांदा विधानसभेची निवडणूक लढवली आणि जिंकली. पुन्हा 2009मध्ये काँग्रेसनं त्यांना उमेदवारी दिली आणि ते विजयी झाले. दरम्यान काळे यांना jalana loksabha मतदारसंघातून काँग्रेसनं उमेदवारी दिली होती. या निवडणुकीत त्यांनी भाजपच्या raosaheb danve यांना कडवी झुंज दिली होती. यावेळी त्यांचा अवघ्या 8,500 मतांनी पराभव झाला होता. 2014मध्ये फुलंब्री विधानसभा मतदारसंघातून काळे यांनी निवडणूक लढवली, मात्र यात त्यांना अपयश आलं. मोदी लाटेत हरिभाऊ बागडे फक्त 3,500च्या फरकानं निवडून आले. 2019ला विधानसभेचे अध्यक्ष असलेले हरिभाऊ बागडे यांनी पुन्हा डॉक्टर kalyan kale यांचा पराभव केला. dr kalyan kale यांच्या पुढील वाटचालीस आमच्या खूप खूप शुभेच्छा. अशाच गोष्टी, किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.